नमस्कार मंडळी, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही आधीसारखं पटापट चालू शकत नाही, उठणं थोडं जड वाटतंय किंवा एरवी सहज चालून जाणारा रस्ता पण आता थकवून टाकतोय? जर असं होत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. वय वाढलं की शरीरात बदल होतात हे खरंय, पण याचा अर्थ असा नाही की ते सगळं नशिबाचं म्हणून गप्प बसावं लागेल. 72 वर्षांची निर्मलाबाई यांचं एक छान उदाहरण आहे. ती खूपच स्वावलंबी होती, पण अलीकडे तिला जिन्यावर चढताना थोडं थांबून घ्यावं लागतं किंवा समतोल राखण्यासाठी खुर्चीचा आधार घ्यावा लागतो. तिला हे सगळं खूप त्रासदायक वाटायचं, कारण ती कधीच कोणावर अवलंबून राहायला तयार नव्हती. तिला वाटायचं की संथपणा, अशक्तपणा हे वृद्धापकाळाचं एक ठरलेलं लक्षण आहे, जे नाईलाजाने स्वीकारावं लागतं. पण खरंच तसं आहे का? वय कितीही झालं तरी तुम्ही तुमचं बळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास परत मिळवू शकता. वय वाढतंय म्हणून आयुष्य संकुचित करायचं असं काही नियम नाही. आज मी तुम्हाला 5 अशा साध्या पण परिणामकारक सवयी सांगणार आहे, ज्या तुमच्या शरीराला हलकं, मनाला उत्साही आणि दिवसाला अर्थपूर्ण बनवतील. या सवयी फार कठीण नाही आणि त्यांची सुरुवात तुम्ही आजपासूनच करू शकता. आणि हो, शेवटच्या 2 सवयी तुमचं आयुष्यच बदलून टाकतील एवढं तर नक्कीच. हे सगळं फक्त जगायला जास्त वर्षे मिळावीत म्हणून नाही, तर मिळालेल्या प्रत्येक दिवसात भरभरून जगता यावं यासाठी आहे. तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर ताजंतवानं वाटावं असं वाटतं ना? मग चला पहिलं पाऊल टाकूया नव्यानं उभं राहण्यासाठी. सुरुवात इथून करा. आपल्या शरीरात नेमकं काय बदलतंय ते समजून घ्या. वय वाढतं म्हणजे थांबून जायचं असं काही नाही. शरीरात बदल होतात तेव्हा त्यानुसार त्याची योग्य ती काळजी घेणं महत्त्वाचं असतं. अनेक लोकांना वाटतं की स्टिफनेस, थकवा किंवा कमजोरी ही वयानुसार येणारीच आहे, पण बऱ्याचदा हे निष्क्रिय राहण्यामुळे होते, वयामुळे नव्हे. निर्मलाबाईंच्या बाबतीत देखील असंच झालं. ती हळूहळू कमी चालायला लागली आणि त्यामुळे तिचे स्नायू कमकुवत व्हायला लागले. मग हालचाल अजून कठीण वाटू लागली. अशा प्रकारे ती एका वाईट चक्रात अडकली. जितकी कमी हालचाल तितकं जास्त अशक्तपणा. पण तेव्हा तिने हे सगळं बदलायचं ठरवलं. तेव्हा सगळं हळूहळू सुधारायला लागलं. आपलं शरीर हे चालण्यासाठी, हलण्यासाठी बनलेलं आहे. तुम्ही जर ते वापरत नाही तर ते कडक होतं आणि थकल्यासारखं वाटतं. जसं एखादी गाडी खूप दिवस चालवली नाही तर तिचं इंजिन चालू होणं कठीण जातं, तसंच आपल्या शरीराचं देखील आहे. पण जसं तुम्ही दररोज गाडी चालवता तशी ती सुरळीत होते, तसंच रोज थोडं चालणं, हालचाल करणं हे तुमचं शरीर परत बळकट करत असतं. सुरुवात अगदी छोटी करा. लांब पायपीट शक्य नसेल तर अगदी घराभोवती थोडंसं फिरा. सकाळी स्टिफनेस वाटत असेल तर बेडवरून उठण्याआधी थोडं अंग मोकळं करा. जिन्यावर चढणं अवघड वाटत असेल तर एका पायरीवर वर खाली होण्याचा सराव करा. या छोट्या गोष्टींचा फार मोठा परिणाम होतो. निर्मलाबाईनं फक्त दिवसातून 5 मिनिटं चालणं सुरू केलं. काही आठवड्यातच तिचे पाय मजबूत वाटायला लागले, समतोल सुधारला आणि आत्मविश्वास वाढला. वय काहीही असो, शरीर परत मजबूत होऊ शकतं. तुमचं शरीर लवचिक आहे आणि ते दररोज तुमच्या कृतीला प्रतिसाद देतं. हालचाल ही पर्याय नाही तर ती गरज आहे, विशेषतः जेव्हा तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थकवा.
ही एक सामान्य गोष्ट आहे असं समजणं बंद करा. वयानुसार सर्वात जास्त अनुलक्षित राहणारी समस्या म्हणजे सततचा थकवा. सकाळी उठल्यावरही थकवा जाणवतो, दुपारी काही न केल्यानंतरही विश्रांती घ्यावीशी वाटते आणि संध्याकाळी तर काही केलंच नसेल तरी शरीर दमलेलं वाटतं. निर्मलाबाईंनाही हाच अनुभव येत होता. तिला वाटायचं की हा थकवा वयानुसार येणाऱ्या गोष्टींपैकीच एक आहे. पण तिला हे माहीतच नव्हतं की बहुतांश वेळा हा थकवा वाईट सवयीमुळे होतो, वयामुळे नव्हे. अपुरी झोप, पुरेशी हालचाल नसणं आणि शरीराला आवश्यक तेवढं पाणी न मिळणं या सवयीमुळे शरीर थकल्यासारखं वाटतं. जर तुम्हालाही नेहमी थकवा जाणवत असेल तर आता वेळ आली आहे की थोडा विचार करा, यामागचं खरं कारण काय आहे. तुम्ही पुरेसं पाणी पिता का? शरीरात पाण्याची कमतरता म्हणजे डिहायड्रेशन झालं की त्याचा थेट परिणाम थकव्यावर होतो आणि हे तुम्हाला लक्षातही येत नाही. तुम्ही नीट झोपता का? झोप पुरेशी आणि शांत नसेल तर अगदी मन धसूर वाटतं, अंगात काही करावंसं वाटत नाही आणि संपूर्ण शरीरावर ताण येतो. तुम्ही दिवसभर पुरेशी हालचाल करता का? गंमत म्हणजे जितकी कमी हालचाल तितका जास्त थकवा जाणवतो. हे सगळं सुधारण्यासाठी काही साधे सोपे उपाय आहे. सर्वप्रथम पाणी प्यायला विसरू नका. अनेकदा लोकांना वाटतं की ते थकलेत, पण खरं तर त्यांचं शरीर फक्त पाण्याअभावी थकलेलं असतं. त्यामुळे दिवसभरात वेळोवेळी पाणी हे आवर्जून प्यायचंच. दुसरं म्हणजे झोपेच्या सवयींकडे लक्ष द्या. रोज शक्यतो एकाच वेळी झोपायला जा आणि उठण्याचा प्रयत्न करा. झोपण्याआधी मोबाईल, टीव्ही यांसारख्या स्क्रीनपासून दूर राहा, कारण यामधून येणारा निळसर प्रकाश आपले झोपेचे नैसर्गिक हार्मोन्स बिघडवतो. तिसरा म्हणजे शरीर थोडं हलवा. हे ऐकायला उलटं वाटेल, पण जितकी थोडी जरी हालचाल वाढवली तरी शरीरात खूप जास्त ऊर्जा येते. हालचाल थकवत नाही, उलट तीच तर ऊर्जा देणारी आहे. जेव्हा निर्मलाबाईंनी हे सगळं अंमलात आणायला सुरुवात केली तेव्हा त्या स्वतःच थक्क झाल्या, कारण त्यांना खरंच खूप हलकं वाटायला लागलं. आधी जसं दिवसभर काही केलं नाही तरी दमल्यासारखं वाटायचं, तसं आता होत नव्हतं. सकाळी जाग होताच अंगात नवा उत्साह वाटायचा. त्यांना कळून चुकलं, मी वयामुळे थकत नव्हते, माझ्या सवयी चुकीच्या होत्या. थकवा हे नशीब नाही आणि तो कायमचा सत्यही नसतो. जर तुम्ही लहान सहान सुधारणा केल्या तर काही दिवसांतच तुम्हाला शरीरात नवी ऊर्जा जाणवेल. तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे तुमचं विचार करण्याचं साधन म्हणजे तुमचं मन. हे अपेक्षेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. वय वाढूनही जे लोक सशक्त, ताजेतवाने राहतात आणि जे सातत्याने त्रासाला सामोरे जातात त्यांच्यातला सर्वात मोठा फरक म्हणजे मनाची ताकद आणि विचारांचा दृष्टिकोन. निर्मलाबाईंनी अनेक वर्ष स्वतःला हेच समजावलं होतं की आता माझं वय झालंय, व्यायाम शक्य नाही, नवीन शिकायला उशीर झालाय किंवा स्वतःत काही बदल करणं आता उपयोगाचं नाही. पण जेव्हा त्यांनी या सगळ्या कल्पनांना आव्हान देऊन पाहिलं तेव्हा मात्र सगळं बदललं. आता त्यांना वय ही मर्यादा वाटत नव्हती, तर स्वतःची काळजी घेण्याची एक नवी संधी वाटत होती. आणि अनेकदा मन तयार झालं की शरीरही त्याला सकारात्मक प्रतिसाद देतं.
हे त्यांनी स्वतः अनुभवलं. तुम्हालाही जर वाटत असेल की आपण आता काही बदल करू शकत नाही, तर तसंच होईल. पण जर तुम्ही मनातून ठरवलं की हो, मी नक्की बदल करू शकते, तर तुमचं शरीर, मन सगळं त्याला साथ देईल. निवड तुमच्या हातात आहे. तुम्ही अजूनही चालू शकता, बळ मिळवू शकता आणि पुन्हा एकदा ताजं भरलेलं आयुष्य जगू शकता. आणि हो, तुमचं आयुष्य तुमच्या अटींवर जगण्यासाठी अजिबात उशीर झालेला नाही. म्हणूनच मी तुम्हाला एक छोटंसं आव्हान देते. आजपासून सुरुवात करा. अगदी छोटा एक बदल करा, जसं की जास्त पाणी पिणं, सकाळी थोडंसं स्ट्रेचिंग करणं किंवा दिवसात थोडं अधिक वेळ उभं राहणं. ही प्रत्येक छोटी कृती म्हणजे तुमच्या भविष्यातल्या स्वतःसाठी केलेली एक मोठी गुंतवणूक आहे. आणि विश्वास ठेवा, तुमचं भविष्यकालीन रूप तुम्हाला याबद्दल मनापासून धन्यवाद देईल. ही तर फक्त सुरुवात आहे. व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला एक महत्त्वाची पण अनेकदा दुर्लक्षित होणारी गोष्ट सांगणार आहे, जी वयानुसार तुमचं बळ आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवायला खूप उपयोगी ठरते. आणि हो, कदाचित तुम्ही कधी तिचा विचारही केला नसेल, पण तिचा परिणाम तुमच्या आरोग्यावर जबरदस्त होतो. म्हणून व्हिडिओ पुढे नक्की पहा. निर्मलाबाईंनी आता मनाशी पक्कं ठरवलं होतं, मी वयानं थांबणार नाही. त्यांनी अधिक चालायला सुरुवात केली, पाणी भरपूर प्यायला लागल्या, झोपेची काळजी घ्यायला लागल्या आणि खरंच त्यांना दिवसेंदिवस खूप चांगलं वाटायला लागलं. पण तरीही काही सकाळी त्या सुस्त वाटायच्या, पायामध्ये जडपणा वाटायचा, जणू पाय हलायलाच तयार नसावेत. आणि दुपारच्या वेळेला तर परत तो जुना थकवा हळूहळू झाकून यायचा. सगळं काही योग्य करत असूनही त्यांना हवा तसा उत्साह का मिळत नव्हता, हेच एक नवं कोडं होतं. तेव्हाच निर्मलाबाईंना एक मोठा पण बऱ्याच वेळा दुर्लक्षित होणारा महत्त्वाचा मुद्दा लक्षात आला. वय वाढलं तरी ताजंतवानं राहायचं असेल तर छान झोप खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच लोकांना हे माहीतच नसतं की झोप आपलं संपूर्ण आयुष्यच कशा प्रकारे प्रभावित करते. आपल्या शरीरातील ऊर्जा, लक्ष, स्मरणशक्ती आणि हालचाली यांचं मोल झोपेवरच अवलंबून असतं. झोप ही फक्त विश्रांतीसाठी नाही, तर शरीरातल्या दुरुस्तीची वेळ असते. दररोज रात्री झोपेत असताना शरीर आपल्या स्नायूंना बळकट करत असतं, मेंदूला ताजं करतं आणि ऊर्जा परत भरून देतं. पण जर झोप खराब असेल तर ही सगळी प्रक्रिया अर्धवट थांबते. निर्मलाबाईंनी जेव्हा त्यांच्या झोपेच्या सवयी तपासल्या तेव्हा त्या आश्चर्यचकित झाल्या, कारण त्या वयानं थकत नव्हत्या, तर त्यांचं शरीर झोपेतून पूर्णपणे सावरतच नव्हतं. त्यामुळे सतत थकवा जाणवायचा. तुमचंही असंच काहीतरी होतंय का? रात्री वारंवार जाग येणं, लोळत राहणं किंवा पूर्ण झोपूनही सकाळी थकवा जाणवणं, हे सगळं तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग झालाय का? तुम्हाला वाटतं की हे वयानुसार होतंय, पण खरं तर तुमचं यावर जास्त नियंत्रण आहे, जे कदाचित तुम्हाला जाणवतही नसेल. निर्मलाबाईंनी त्यांची झोप सुधारण्यासाठी 3 गोष्टी केल्या, ज्या तुम्ही आजपासून करू शकता. पहिली, त्यांनी झोपेचा ठराविक वेळ ठेवला. रोज एकाच वेळी झोपायला जाणं आणि उठणं ही साधी सवय पण शरीरासाठी अत्यंत उपयुक्त. दुसरी म्हणजे झोपण्याआधीचा वेळ शांततेचा बनवला. झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी त्यांनी मोबाईल, TV यांसारखी सगळी स्क्रीन बंद केली, खोलीचा उजेड बंद केला आणि गरम पाण्याने आंघोळ करून शरीराला शांत केले.
तिसरी म्हणजे त्यांनी झोपायची खोली झोपेसाठी योग्य बनवली. स्क्रीन नाही, तेजस्वी लाईट नाही, फक्त शांत, निवांत आणि आरामदायक वातावरण. या छोट्या बदलामुळे एका आठवड्याच्या आतच निर्मलाबाईंना खूप फरक जाणवायला लागला. सकाळी जाग आल्यावर त्यांना हलकं आणि ताजं वाटायचं, शरीरात बळ वाटायचं आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहायची. हेच तुमच्यासाठीही एक स्मरण आहे. गाढ शांत झोप ही तुमच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. झोपेची योग्य सवय अंगीकारा आणि फरक स्वतः अनुभवा. पण निर्मलाबाई यावरच थांबल्या नाही. त्यांना अजून एक गोष्ट लक्षात आली की झोपे इतकीच महत्त्वाची होती, पण अधिक धोकादायक ठरू शकणारी, तर ती म्हणजे दिवसातून बराच वेळा बसून राहणं. ही एक गुप्त आणि दररोजची सवय जी आपल्या आरोग्याला हळूहळू घातक ठरते. जर मी तुम्हाला विचारलं, तुम्ही दिवसात किती वेळ बसून राहता, कदाचित 4-5 तास. आता ते दुप्पट समजा, कारण जेवणाच्या वेळी टीव्ही पाहताना, मोबाईलवर स्क्रोल करताना किंवा फक्त आराम करतानाही आपण सतत बसतच असतो आणि ही बसण्याची सवय आपल्या जीवनशैलीचा भागच बनली आहे. निर्मलाबाईंनीही सुरुवातीला असंच वाटायचं की त्या सक्रिय आहे, कारण त्या घरात थोडंफार फिरायच्या, थोडं चालायच्या. पण जेव्हा त्यांनी दिवसभरात आपण खरोखर किती वेळ बसतो याची नोंद ठेवायला सुरुवात केली, तेव्हा त्या चकित झाल्या. एक सरासरी दिवसात त्या 8 तासाहून जास्त वेळ बसून असायच्या. ज्यावेळी आपण खूप वेळ बसतो त्यावेळी रक्तप्रवाह मंदावतो, स्नायू कमजोर होतात आणि लवचिकपणा कमी होतो. यामुळे मग अगदी साधं काम, खुर्चीतून उठणं, जिने चढणे हे सुद्धा हळूहळू कठीण वाटायला लागतं. आणि हेच निर्मलाबाईंना होऊ द्यायचं नव्हतं. म्हणून त्यांनी काही साधे पण महत्त्वाचे बदल केले, जे तुम्हीही लगेच करू शकता. पहिलं म्हणजे दर एक तासाला थोडं उठून उभं राहा. गरज लागली तर मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा. एखाद्या मिनिटासाठी जरी उभं राहून हातपाय हलवले तरी खूप फरक पडतो. दुसरं, फोनवर बोलताना किंवा काम करतानाही शक्य असेल तिथे चालत राहा. निर्मलाबाई दात घासत असताना थोडं चालायच्या, फोनवर बोलताना घरभर फिरायच्या आणि टीव्ही बघतानाही हातपाय स्ट्रेच करायच्या. तिसरं महत्त्वाचं म्हणजे हालचाल ही सवय बनवा, ओझं नाही. त्यांनी स्वतःला जबरदस्तीने व्यायामात ढकलला नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी त्या करायला लागल्या. जसं दुकानाजवळ गाडी थोडी लांब लावणं, जिना वापरणं किंवा स्वयंपाक करताना आवडत्या गाण्यावर थोडं हलकं फुलकं नाचणं. या छोट्या सवयी सतत केल्या तर त्या शरीरात खूप मोठा बदल घडवतात. फक्त काही आठवड्यात निर्मलाबाईंना आपल्या शरीरात हलकं वाटायला लागलं, पाय सहजपणे हलायला लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील जड, स्टीफ वाटणारी भावना आता नाहीशी होत होती. आता ती जणू काही स्वतःच्या हालचालींमध्ये मोकळी झाली होती. मी अगदी स्पष्ट सांगते, हालचाल ही स्वातंत्र्याची खरी गुरुकिल्ली आहे. जितका वेळ तुम्ही एकाच जागी बसून राहता तितकं पुन्हा हलणं अधिक कठीण होत जातं. आणि एक दिवस येतो जेव्हा अगदी साधं काम, खुर्चीतून उठणं की फक्त खोली ओलांडणं हेही कठीण वाटायला लागतं. पण या सगळ्यातून बाहेर पडणं शक्य आहे आणि ती ताकद तुमच्यात आहे. फक्त आजपासून ठरवा, रोज थोडी जास्त हालचाल करायची. काल जेवढं केलं त्याहूनही आज थोडं जास्त. तुमचं भविष्यकालीन तुम्ही तुमचा आभार मानतील. निर्मलाबाईंना आता खूपच छान वाटत होतं.
झोप सुधारली होती, हालचाल वाढली होती आणि तिच्या अंगात नवी ऊर्जा देखील आली होती. पण तरी एक गोष्ट कमी वाटत होती. अशी एक गोष्ट जिला तिनं महत्त्वच दिलं नव्हतं, पण जी तिच्या संपूर्ण शरीरावर, मनस्थितीवर परिणाम करत होती. व्हिडिओ पाहत राहा. पुढे मी तुम्हाला हीच एक खास गोष्ट सांगणार आहे. ती मोफत आहे, कोणताही विशेष प्रयत्न न करता करता येते आणि ती तुमचं आरोग्य अगदी लगेच सुधारू शकते. ही गोष्ट तुम्ही चुकवू नये. ही गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाश. निर्मलाचं सगळं सुरळीत चालू होतं. ती चालत होती, कमी वेळ बसत होती आणि छान झोप घेत होती. पण एक दिवस दुपारी पोर्चवर निवांत बसलेली असताना तिला जाणवलं, एवढं सगळं सुधारूनही तिच्या अंगात कधी कधी स्टिफनेस येते, मन थोडं खचलेलं वाटतं आणि त्याचं कारणच समजत नव्हतं. तेव्हा तिच्या डॉक्टरांनी एक साधा पण महत्त्वाचा प्रश्न विचारला, तुम्ही बाहेर किती वेळ जाता? तिने विचार केला, हो, ती थोडं चालते खरं, पण बराचसा वेळ घरातच जातो. पुस्तक वाचणं, टीव्ही पाहणं, थोडंसं घरकाम. आणि तिच्या लक्षातच आलं नव्हतं की घरात सतत बंद राहणं आणि तिच्या तब्येतीवर परिणाम करत होतं. अनेकांना माहीत असतं की सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी तयार होतं, पण खूप थोड्यांना हे माहीत असतं की हे व्हिटॅमिन वयानुसार आणखीनच महत्त्वाचं ठरतं, कारण हे व्हिटॅमिन हाडं मजबूत करतं, स्नायूंना लवचिक ठेवतं आणि सांधेदुखीपासून दूर ठेवतं. जर शरीरात याची कमतरता असेल तर हाडं कमकुवत होतात, पडण्याचा धोका वाढतो आणि शरीर स्टीफ वाटायला लागतं. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे वय जसं जसं वाढतं तसतसं आपल्या शरीराची व्हिटॅमिन डी तयार करण्याची नैसर्गिक क्षमता कमी होत जाते. म्हणजे जर आपण पुरेसं ऊन घेत नाही तर आपण हळूहळू एक अत्यावश्यक गोष्ट गमावतो, तीही मोफत असून सुद्धा. निर्मलाबाईंनाही हे माहीत नव्हतं. त्यांना वाटायचं की सांधेदुखी आणि थकवा हे वयानुसार आलेले असतील, पण प्रत्यक्षात ते सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळेही होत होते. मग त्यांनी ठरवलं, एक प्रयोग करून पाहूया. दररोज सकाळी 10 मिनिटं त्या फक्त पोर्चवर बसू लागल्या. कुठलाही मोठा सराव नाही, विशेष तयारी नाही, फक्त सूर्यप्रकाशात बसणं, जिथे सूर्याची ऊब त्यांच्या त्वचेला जाणवेल इतपत. केवळ काही आठवड्यात त्यांना फरक जाणवायला लागला. मूड चांगला वाटू लागला, सांधे सैल वाटले आणि झोप तर आणखीनच सुधारली. आणखी खास म्हणजे विज्ञान देखील हे मान्य करतं. संशोधन सांगतं की रोज सूर्यप्रकाशात बसल्यामुळे झोप चांगली लागते, मूड उठावदार राहतो, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि मेंदूचं आरोग्यही सुधारतं. म्हणूनच आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही दररोज किती वेळ सूर्यप्रकाशात राहता? जर उत्तर फार थोडं असेल तर आता वेळ आली आहे काहीतरी बदल करण्याची. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे बदल खूपच सोपे आहेत. आजपासून ठरवा, दिवसातून फक्त 10 ते 15 मिनिटं तरी सूर्यप्रकाशात बसायचं. बाहेर अंगणात, गच्चीवर, पोर्चवर, जिथे शक्य असेल तिथे. तुमचं शरीर, मन आणि आरोग्य याचे फायदे तुम्हाला लवकरच जाणवतील. सकाळचं ऊन सगळ्यात उपयुक्त असतं, कारण ते आपल्या झोपेचं नैसर्गिक चक्र योग्य ठेवतं. पण दिवसात कोणत्याही वेळी थोडासा तरी सूर्यप्रकाश मिळणं हे काही न मिळण्यापेक्षा नेहमीच चांगलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा सूर्यप्रकाश तुमच्या रोजच्या सवयींचा भाग करा. जसं की कॉफी बाहेर अंगणात बसून प्या, जेवणानंतर थोडा फेरफटका मारा किंवा फक्त खिडकीजवळ सूर्यप्रकाशात बसण्याचा अनुभव घ्या. तिसरी गोष्ट, जास्त वेळ उन्हात बसणार असाल तर त्वचेची काळजी घ्या. थोडंसं सनस्क्रीन लावा, पण सूर्यप्रकाशापासून घाबरू नका, तुमच्या शरीराला त्याची गरज आहे. निर्मलाबाईंना विश्वास बसत नव्हता. इतकं साधं काहीतरी इतका मोठा बदल घडवू शकतं. त्या आता पुन्हा स्वतःसारख्या वाटत होत्या, अधिक बळकट, आनंदी आणि ऊर्जायुक्त. पण त्यांचा प्रवास इथे थांबला नव्हता. शरीराची झोप, ऊर्जा आणि मूड तर सुधारले होते, पण एक गोष्ट उरली होती जी त्यांना दीर्घकाळ स्वतंत्रपणे चालू ठेवणार होती. एक सकाळी निर्मला शूज घालण्यासाठी वाकली तेव्हा गुडघ्यात एक हलकंसं दुखणं जाणवलं. ती वेदना जास्त नव्हती, पण त्यांना लगेच समजलं की त्यांच्या पायाची ताकद आता थोडी कमी होत चालली होती. तसेच इतकं सगळं करूनही त्यांनी पाय मजबूत ठेवण्यासाठी काहीच खास केलं नव्हतं. आता वेळ आली होती आपल्या पायांसाठी खास लक्ष देण्याची, कारण निर्मलाबाईंनी त्यांच्या अनेक मैत्रिणींना पाहिलं होतं, एक साधं पडणं, हिप फ्रॅक्चर आणि एका क्षणात सगळं आयुष्य बदलून जातं. त्या स्वतःसाठी ठाम झाल्या, हे माझ्याबरोबर होऊ द्यायचं नाही. तुमच्या पायांचे स्नायू हेच तुमच्या सगळ्या हालचालींचं मूळ असतात. ते बळकट असले तर तुम्ही स्वावलंबी राहता आणि एकदा का हे स्नायू कमकुवत झाले की उभं राहणं, चालणं, जिना चढणं सगळं जड वाटायला लागतं. पण एक आनंदाची गोष्ट म्हणजे हे स्नायू बळकट करणं कठीण नाही. निर्मलाबाईंनी ना जिमला जायला सुरुवात केली ना तासन तास व्यायाम केला. त्या फक्त दररोज काही मिनिटे पायांच्या व्यायामासाठी देऊ लागल्या आणि काही आठवड्यातच त्यांना मोठा फरक जाणवायला लागला. खुर्चीतून सहज उठता येऊ लागलं, लांब चालणं त्रासदायक वाटेनासं झालं आणि जिना चढणंही आता निर्धास्तपणे करत होत्या. आणि जर त्या करू शकल्या तर तुम्हीही नक्कीच करू शकता. हे 3 सोपे व्यायाम तुम्ही आजपासून सुरू करू शकता. चेअर स्क्वॉट्स. खुर्चीत बसा आणि हातांचा आधार न घेता सावकाश उभं राहा. हे 5 ते 10 वेळा करा. हे पायाचे स्नायू जागे करतील. लेग लिफ्ट्स. खुर्चीत बसून एका पायाला सरळ समोर ताठ करा. काही सेकंद थांबा आणि मग परत सावकाश खाली आणा. दोन्ही पायांवर करा. यामुळे मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि समतोल राखायला मदत होते. तिसरं म्हणजे हिल रेजेस. एखाद्या मजबूत वस्तूचा आधार घ्या, बोटांवर उभं राहा आणि मग हळूहळू पुन्हा एडी जमिनीवर ठेवा. यामुळे पायाच्या पोटऱ्या मजबूत होतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि पाय सुजण्याची शक्यता देखील कमी होते. मुद्दा असा आहे की खूप काही मोठं करणे देखील गरजेचं नाही, पण रोज थोडं करणं महत्त्वाचं आहे. निर्मलाबाईंनी फक्त काही मिनिटांनी सुरुवात केली आणि आज त्या पुन्हा आत्मविश्वासाने चालतात. त्यांना माहीत आहे की त्यांचे पाय त्यांना कुठेही घेऊन जाऊ शकतात आणि हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते. हालचाल गमावणं म्हणजे फक्त चालता न येणं नव्हे, तर तुमचं स्वातंत्र्य गमावणं आहे, पण तुम्ही ते टाळू शकता. निर्मलाबाईंचा प्रवास मोठ्या बदलांचा नव्हता, तो लहान, सोप्या आणि नियमित कृतींचा प्रवास होता, ज्यांनी हळूहळू मोठा परिणाम दिला. आता त्यांच्या प्रवासात शेवटचं एक पाऊल उरलं होतं, एक साधा सराव. शरीर बळकट करणार नव्हता, तर मनालाही शांत आणि स्पष्टता आणि समतोल देणारा होता. एक गोष्ट जी त्यांनी कधीच आधी केली नव्हती, पण एकदा ती सुरू केली तेव्हा त्यांना समजलं की हीच तर त्या कोड्यातील शेवटची कडी होती. आणि व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला हेच दाखवणार आहे.
ही एक सवय कशी तुमचं शरीर, मन आणि संपूर्ण आयुष्य बदलू शकते हे चुकवू नका. निर्मलाबाईंनी खरंच खूप मोठा टप्पा पार केला होता. आता त्या दिवसात जास्त चालायच्या, कमी वेळ बसायच्या, झोप नीट व्हायची, सकाळचं ऊन घ्यायच्या आणि पाय मजबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करत होत्या. गेल्या कित्येक वर्षात त्यांना स्वतःला इतकं छान कधीच वाटलं नव्हतं, पण तरीही काहीतरी कमी वाटत होतं. शरीर बळकट होत असलं तरी अधूनमधून स्नायूंमध्ये एक खोलवर ताण जाणवायचा. असा स्टिफनेस जो काही केल्या जाईना. काही सकाळी तर असं वाटायचं की सांधे हलायलाच तयार नाही. त्यात मानसिक चिंता या वेगळ्याच होत्या. वय वाढलं की मनातही अनेक भीती घर करत जातात. कधी जोरात पडलो तर, अंथरुणाला खिळले तर, संपूर्ण प्रगती मागे गेली तर, अशा अनेक शक्यतांचा गोंधळ कायम डोक्यात असायचा. शरीराने कितीही सुधारणा दाखवल्या तरी मन मात्र अजूनही असुरक्षित वाटायचं. त्यांना काहीतरी असं हवं होतं जे केवळ शरीरासाठी नव्हे तर मनासाठीही उपयुक्त ठरेल आणि त्याच वेळी त्यांचं मनही मजबूत करेल. तेव्हाच त्यांना योगा आणि ताय ची यांचा परिचय झाला. सुरुवातीला त्याही साशंक होत्या. ही तर तरुण, लवचिक लोकांची गोष्ट आहे असं त्यांना वाटत होतं, आपल्यासारख्या 70 पार केलेल्या माणसांसाठी नाही. पण फक्त एक आठवडा थोडा सराव केला आणि त्यांच्या लक्षात आलं, हेच होतं ते हरवलेलं रहस्य. त्यांचं शरीर आता अधिक सैल, संतुलित आणि लवचिक वाटू लागलं. मन शांत झालं, विचार स्पष्ट झाले आणि एकाग्रता देखील वाढली. आणि सगळ्यात खास म्हणजे त्या हे सगळं आपल्या घराच्या हॉलमध्येच करत होत्या. जर तुम्हालाही कधी सांधे कडक वाटले असतील किंवा पायांवर विश्वास वाटत नसेल किंवा चालताना अस्थिरपणा जाणवला असेल तर हे तुमच्यासाठीही खासच आहे. वय वाढल्यानंतर अनेक लोक आपलं स्वातंत्र्य गमावतात. यामागचं मुख्य कारण असतं संतुलन हरवणं. ते हळूहळू होतं. पाय डगमगू लागतो, पायरी उतरायची भीती वाटते, उंचावरून वस्तू काढताना हात मागे घेतात, उबडधुबड रस्त्यावर चालणं टाळलं जातं आणि मग एखाद्या दिवशी एखादा अपघात होतो. एका छोट्याशा पडण्यामुळे हॉस्पिटल, उपचार आणि अनेक वेळा कायमचं अंथरुणात देखील आयुष्य सुरू होतं. निर्मलाबाईंनी हे त्यांच्या अनेक मैत्रिणींसोबत घडताना पाहिलं होतं आणि त्यांनी मनाशी ठरवलं होतं की हे माझ्या वाट्याला अजिबातच येणार नाही. त्यांना कळालं की योग आणि तायची हे दोन्ही शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाले आहे संतुलन आणि समन्वय सुधारण्यासाठी, आणि त्यांनी लगेच सुरुवात केली. सुरुवात अगदी लहान पावलांनी. दररोज फक्त 5 मिनिटं काही हलक्या स्ट्रेचिंग हालचाली, ज्या स्नायूंना मोकळं करत होत्या आणि पोटाभोवतालचा भाग सक्रिय करत होत्या. त्या हालचाली धीम्या, सजग होत्या, पण त्यांचा परिणाम खूप खोलवर जाणवू लागला. पडण्याची भीती हळूहळू कमी होऊ लागली. उबडधुबड रस्त्यावर चालताना आता त्या थांबत नसत. पाय अधिक बळकट वाटत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पुन्हा स्वतःच्या शरीरावर विश्वास वाटू लागला. जर तुम्हालाही असंच चालत राहायचं असेल, बळकट आत्मविश्वासाने आणि स्वातंत्र्य टिकून, तर हेच उत्तर आहे. तुम्हाला लवचिक असण्याची गरज नाही, एथलीट असण्याची तर अजिबात नाही. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. योग आणि तायची यांचे फायदे फक्त शरीरापुरते नाही, तर ते मनालाही बदलतात. निर्मलाबाई सतत चिंतेत असायच्या, आरोग्याबाबत, भविष्यात काय होईल याबाबत आणि कुटुंबावर ओझं बनू नये म्हणून. हे सगळं ओझं रात्री झोप येऊ द्यायचं नाही. पण जेव्हा त्यांनी हे धीम्या, सजग हालचालींचं तंत्र सुरू केलं, तेव्हा त्यांना शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्याही हलकं वाटायला लागलं. योगाने त्यांना खोल श्वास घेणं, शांत राहणं आणि ताण सैल सोडणं शिकवलं.
ताय चीने सौम्य, संतुलित हालचाली दिल्या, ज्यातून त्यांना शांती आणि एकाग्रतेची अनुभूती मिळाली. खूप वर्षांनी त्या पहिल्यांदाच आत्ताच्या क्षणात जगत होत्या. ना भूतकाळात, ना भविष्याच्या भीतीत, फक्त या क्षणात आणि त्या समाधानी होत्या. आणि हे तुम्हालाही मिळू शकतं. सुरुवात कशी करायची? स्टुडिओ लागत नाही, महागड्या क्लासेसचीही गरज नाही. हे सगळं तुम्ही तुमच्या घरात, तुमच्या मोकळ्या जागेत करू शकता. सुरुवात कशी करायची? खूप सोपं आहे. सुरुवातीला फक्त 5 मिनिटे द्या स्वतःसाठी. उभा राहा, एक खोल श्वास घ्या, हात हळू डोक्यावर उंचवा, जणू काही शरीराला सांगत आहात, उठ आता, वेळ आहे बदलायची. दुसरं म्हणजे हालचाली हळूहळू आणि जाणीवपूर्वक करा. एका पायाची बोटं थोडं वर उचला, मग सावकाश खाली आणा. ही साधी कृतीसुद्धा तुमचं संतुलन आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवते. आणि तिसरं म्हणजे परिपूर्ण होण्याची चिंता अजिबात करू नका. ही काही योगासनं परफेक्ट करणं, शरीर वाकवणं किंवा कठीण पोजेस करणं असा प्रश्न नाही. हे आहे शरीर हलवणं, श्वास ओढणं आणि स्वतःला अधिक चांगलं वाटू देणं. निर्मलालाही सुरुवातीला सगळं जमत नव्हतं, पण तिने एक गोष्ट केली, तर ती म्हणजे सुरुवात. आणि तीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ठरली. निवड तुमच्याही हातात आहे. निर्मलाबाईंचा प्रवास छोट्या छोट्या बदलांनी सुरू झाला होता. तिने एकदम सगळं बदलून टाकलं नव्हतं. ती काही मोठं ध्येय घेऊन धावत नव्हती. तिला फक्त पुन्हा स्वतःमध्ये भरून आलेलं समाधान हवं होतं. आणि हळूहळू, दिवसेंदिवस, टप्प्याटप्प्याने ती तिथं पोहोचली. आज ती नीट झोप घेते, आत्मविश्वासाने चालते आणि तिचं तिच्या शरीरावर, आयुष्यावर पूर्ण नियंत्रण आहे. आता ही संधी तुमच्या दारात देखील आली आहे. वृद्धत्व म्हणजे बळ हरवणं नव्हे, तर बळ वापरणं कसं, कुठं आणि कोणत्या संकल्पनाने हे ठरवणं असतं. मग सांगा, तुम्ही काय निवडणार? तुम्ही ते पहिलं पाऊल टाकणार आहात का, जे तुम्हाला अधिक बळकट, स्थिर आणि ऊर्जावान बनवेल? तुम्ही असे छोटे छोटे बदल आजपासून सुरू करणार आहात का, जे तुमचं आयुष्य अधिक मोकळं, सजीव आणि सक्रिय ठेवतील? तुमचं शरीर तुमच्या पहिल्या पावलाची वाट पाहत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.